नमस्कार, Pratiksha Home Recipe cooking चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण छान असं रात्रीच्या जेवणासाठी खास बेत बनवणार आहोत. आज आपण साऊथ इंडियन स्टाईल रसम खिचडी कशी बनवायची ते बघणार आहोत. मस्त अशी ही साऊथ इंडियन स्टाईल रसम खिचडी बनवून तयार होते. आपल्याला रोज ते भाजी भाकरी खाण्याचा कंटाळा आला असेल तर आपण हा वेगळ्या पद्धतीने रसम खिचडी बनवू शकतो. तोच तो मसाले भात किंवा मसाला खिचडी खायचा कंटाळा आला असेल तर या पद्धतीने तुम्ही साऊथ इंडियन स्टाईल रसम खिचडी बनवू शकता. त्यावरती असं छान असं साजूक तूप वा मस्त अप्रतिम ही खिचडी खायला लागते. तुम्ही बघू शकता किती कमाल ही खिचडी झालेली आहे. त्यासोबत छान असे हे भाजलेले पापड, अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणारी अशी ही खिचडी बनवून तयार झालेली आहे. चला तर मग आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. आता खिचडी बनवण्यासाठी इथं मी 1 कप तांदूळ घेतलेला आहे. आता तुम्हाला किती प्रमाणात बनवायचे आहे त्याच्यानुसार तुम्ही तांदूळाचं प्रमाण घेऊ शकता. आता तुम्ही रोजच्या वापरातला कोणताही तांदूळ घेऊ शकता. इथं मी बासमती तुकडा तांदूळ घेतलेला आहे. आता इथं मी हा तांदूळ 1 कप घेतलेला आहे. आता हे प्रमाण तुम्ही कपाच्या साहाय्याने मोजून घेऊ शकता किंवा वाटीच्या साहाय्याने मोजून घेऊ शकता. आता इथं मी 1 कप तांदूळ घेतलेला आहे. त्यासाठी इथं मी अर्धा कप तूर डाळ घेतलेली आहे. आता 1 कप तांदूळासाठी अर्धा कप तूर डाळ हे परफेक्ट प्रमाण आहे. तूर डाळीचं प्रमाण तुम्हाला जरा कमी करायचं असेल तरी चालेल, थोडी कमी प्रमाणात घेतली तरी चालेल. आता हे दोन्ही मी असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. इथं मी तांदूळ आणि तूर डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण खिचडी बनवायला चालू करू. त्यासाठी इथं मी कुकर घेतलेला आहे. ही खिचडी मी इथं कुकरमध्ये बनवणार आहे. आता कुकर गरम झाला की यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. इथं मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. आता यामध्ये इथे मी 5 ते 6 कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. 1 चमचा जिरं टाकायचं आहे आणि 1 चमचा मोहरी टाकायची आहे. ही रसम खिचडी खूप छान बनवून तयार होते. आता इथं मी काश्मीरी मिरची टाकलेली आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आता इथं मी एक कांदा असा स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे. आता कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा परतताना आपल्याला जास्त भाजायचा नाही, छान असा सोनेरी रंगावरती हा कांदा आपल्याला असा परतून घ्यायचा आहे. कांद्याला छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आता इथं मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या आहेत. लसणाची इथं मी पेस्ट घेतलेली नाही. लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घातल्या की फोडणीचा वासही छान येतो.
आता इथं मी एक मोठ्या साईजचा टोमॅटो असं मोठ्या साईजमध्ये कट करून घेतलेला आहे. तुम्ही जर छोट्या साईजचे टोमॅटो घेतले तर तुम्ही 2 घेऊ शकता. आता टोमॅटो आपल्याला अति जास्त गाळ शिजवायचं नाही, टोमॅटो पटकन शिजावं त्यासाठी इथं मी मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला हे 1 ते 2 मिनटं असं परतून घ्यायचं आहे. आता इथं आपल्याला मसाले घालायचे आहेत. इथं मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. इथं मी 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे, त्यामुळे आपल्या खिचडीला रंग खूप छान येतो. आता खिचडी थोडीशी तिखट होण्यासाठी इथं मी काळा मसाला घातलेला आहे. काळा मसाला घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला कितपत तिखट हवे त्याच्यानुसार तुम्ही घालू शकता. आता हे मसाले आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. आता इथं मी 1 चमचा धने पावडर घातलेली आहे. आता आपल्याला इथे रसम पावडर टाकायची आहे. ही रसम पावडर मी रेडीमेड रसम पावडर घेतलेली आहे, कोणत्याही शॉपमध्ये सहज अवेलेबल असते ही रसम पावडर. जर तुमच्याकडे रसम पावडर नसेल तर तुम्ही घरी बनवून घेऊ शकता, नाहीतर मग तुम्ही सांबार मसाला वापरला तरी चालेल. आता मसाले छान मी मिक्स करून घेतलेले आहेत. आपण जे डाळ तांदूळ भिजवून घेतलेलं आहे ना, आता हे डाळ तांदूळ आपल्याला या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. तांदूळ छान परतले म्हणजे तांदळाला छान असा मसाला लागतो आणि तांदूळ छान असा फुलतो, छान असा शिजून तयार होतो. आता हे डाळ तांदूळ या मसाल्यामध्ये मी असं 1 ते 2 मिनटं असं छान परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. इथं मी थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. आता आपल्याला खिचडी बनवायची आहे. खिचडी ही पातळ रसरशीत असते, त्यामुळे आपल्याला पाणी हे भरपूर घालायचं आहे. 1 कप तांदूळासाठी 4 कप ते 4.5 कप पाणी घालायचं आहे. तुम्हाला जर फोडणीसारखा रसम राईस बनवायचा असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी घालू शकता. इथं मी मसाला खिचडी स्टाईल बनवणार आहे, त्यामुळे मी पाणी हे जास्त घातलेलं आहे. मला थोडंसं पाणी कमी वाटलं त्यामुळे मी अजून इथं पाणी घातलेलं आहे. सुरुवातीलाच भरपूर पाणी घातलं म्हणजे नंतर खिचडी बनवल्यावरून अजून गरम पाणी घालायची अजिबात गरज पडत नाही. आता रसम खिचडी बनवणार आहोत, त्यासाठी आपल्याला इथे चिंचेचा कोळ घालायचा आहे. इथं मी अर्धी वाटी चिंचेचा कोळ घेतलेला आहे. रसम खिचडी ही चवीला आंबटच असते. ज्या पद्धतीने रसम बनवला जातो त्याच पद्धतीने ह्या खिचडीचीही टेस्ट लागते. रसम वडा कसा बनवायचा त्याचाही व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जाऊन बघू शकता.
जर तुम्हाला जास्त आंबट हवं नसेल तर तुम्ही थोडंसं इथे गूळ घालू शकता. आता आपण टोमॅटो परततानाही थोडं मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे चवीनुसार इथं तुम्ही टेस्ट करून मीठ घालायचं आहे. आता वरून इथं मी अजून थोडी बारीक कोथिंबीर घातलेली आहे. आता झाकण लावून आपल्याला याच्यात 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. झटपट तयार होणारी ही साऊथ इंडियन स्टाईल रसम खिचडी चवीला अगदी अप्रतिम लागते. एकदा करून बघा, खूप छान कॉम्बिनेशन आहे. आता इथं आपल्याला कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. 3 शिट्ट्यामध्ये ही खिचडी आरामात छान शिजते. तुम्ही बघू शकता 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरही थंड झालेला आहे. मी इथं कुकरचं झाकण उघडलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपली खिचडी किती छान अशी शिजून तयार झालेली आहे. इथं सुरुवातीला जरी वरच्या साईडला पाणी वाटत असेल तर सगळी खिचडी मिक्स केल्यावरती अगदी छान अशी ही आपली खिचडी बनवून तयार झालेली आहे. आता इथं मी अजून बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. तुम्ही बघू शकता आता आपण ही खिचडी मिक्स करतोय. अगदी परफेक्ट ही खिचडी बनवून तयार झालेली आहे. छान अशी रसरशीत ही खिचडी बनवून तयार झालेली आहे. किती कमाल दिसते ही खिचडी, तुम्ही बघू शकता. अजिबात आपल्याला यावर अजून वरून गरम पाणी घालायची गरज नाही. छान अशी परफेक्ट कन्सिस्टन्सीची ही खिचडी बनवून तयार झालेली आहे. खिचडी आपली तयार आहे. मस्त साऊथ इंडियन स्टाईल रसम खिचडी आपली तयार आहे. करून बघा, छान खायला खूप छान लागते. इथं मी या ताटात सर्व केलेले आहे. तुम्ही याच्यावरती वरून तूप टाकून खाऊ शकता, खूप छान लागते. आता आपली ही साऊथ इंडियन स्टाईल रसम खिचडी बनवून तयार आहे. या खिचडीसोबत पापड अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. एकदा या स्टाईलमध्ये ही खिचडी करून बघा. मस्त छान अशी आपली ही साऊथ इंडियन स्टाईल खिचडी बनवून तयार झालेली आहे. चला तर भेटूया आपण अशाच आणखी एका व्हिडिओसोबत. पहिल्यांदा माझ्या चॅनलला व्हिजिट करत असेल तर सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा मिळतील. चला तर भेटूया आपण अशाच आणखी एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा.